सूत म्हणतात, विदुरांनी तीर्थयात्रेमध्ये गेले होते, तेथे त्यांची महर्षी मैत्रेय यांची भेट झाली आणि त्यांच्याकडून त्यांनी आत्मज्ञानाची प्राप्ती करून घेतली. जे त्यांना जाण्याची इच्छा होती ते त्यांनी आपली इच्छा मैत्रेय महर्षीकडून पूर्ण करून घेऊन हस्तिनापुरामध्ये ते परतले. जेव्हा ह्या दोघांची भेट झाली तेव्हा विदुरांनी मैत्रेय महर्षींना अनेक प्रकारचे प्रश्न विचारले होते आणि त्यांच्याकडून उत्तरे ऐकण्याच्या अगोदरच विदुरांची श्रीकृष्णाच्या ठिकाणी कशी अनन्य भक्ती असल्यामुळं त्यांना त्या उत्तराची अपेक्षाच उरली नाही. सूत म्हणतात, शौनक महोदय, आपला चुलता विदुर आल्याचे पाहून धर्मराज युधिष्ठिर, त्यांचे चारही भाऊ धृतराष्ट्र, युयुत्सु, संजय, कृपाचार्य, परत मग कुंती, गांधारी, द्रौपदी, सुभद्रा, उत्तरा, कृपी तसेच पांडव परिवारातील अन्य सर्व स्त्री पुरुष आणि आपापल्या पुत्रासहित अन्य स्त्रिया असे सर्वजण मोठ्या आनंदाने जणू शरीरात प्राण परत आले असा भावनेनं सर्वांनी विदुराचं स्वागत केलं आणि विविध प्रकाराने कोणी आलिंगन दिलं, कोणी नमस्कार केला इत्यादीद्वारे सर्वजण त्यांना भेटली. विरह दुःखामुळे व्याकुळ झालेल्या सर्वांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. मग युधिष्ठिराने त्यांना आसनावर बसवून त्यांचा योग्य असा सत्कार केला. भोजन आणि विश्रांती झाल्यानंतर समाधानाने आसनावर बसलेल्या विदुराला युधिष्ठिराने विनयपूर्वक सर्वांच्या देखत त्यांना असे म्हणाले. युधिष्ठिर म्हणतात, काका, विषप्रयोग, लाक्षागृहामध्ये जाळून मारणे यासारख्या अनेक संकटप्रसंगी आपण आम्हाला आमच्या मातेसह वाचविले आहे. आपल्या छत्रछायेत वाढलेल्या आमची आपणास कधी आठवण आली का? पृथ्वीवर जेव्हा तुम्ही भ्रमण करू लागलात तेव्हा जीवननिर्वाह तुमचा कसा चालला होता? पृथ्वीवरील कोणकोणते मुख्य तीर्थक्षेत्राचे आपण दर्शन घेतले? प्रभो, आपल्यासारखे भगवंताचे भक्त स्वतः तीर्थरूप असताना आपल्या हृदयामध्ये विराजमान असलेल्या भगवंताच्या द्वारा आपणच तीर्थांना महातीर्थाची योग्यता मिळवून देता.
आमचे सुहृदय बंधू बांधव यादव यांचे एकमात्र आराध्य श्रीकृष्ण आहेत आणि ते आपल्या नगरात सुखरूप आहेत ना? आपण त्यांना भेटलात ना? त्यांच्याविषयी ऐकले तरी असेल ना? युधिष्ठिराने असे विचारल्याच्या नंतर विदुराने तीर्थक्षेत्रे आणि यदुवंशीयांच्या संदर्भात जे काही अनुभवले होते ना, ते सविस्तर सांगितले. फक्त यदुवंशाच्या विनाशाबद्दल तो काहीही बोललेला नाही. करुणा हृदय असलेल्या विदुरांनी पांडवांना दुःखी अवस्थेत पाहू शकत नव्हते, म्हणून त्यांनी अप्रिय अशी असह्य घटना पांडवांना काही सांगितलेली नाही, कारण ती सगळ्यांना एक ना एक दिवस समजणारच होती. पांडव विदुरांची एखाद्या देवासारखी सेवा करीत होते. ते काही दिवस सुखाने हस्तिनापुरामध्ये राहिले आणि आपल्या थोरले बंधू धृतराष्ट्र आणि त्यांची पत्नी गांधारी यांचे कल्याण चिंतित त्यांनी सर्वांना प्रसन्न केले. विदुर तर साक्षात यमराज होते. मांडव्य ऋषींना दिलेल्या शापामुळं तो 100 वर्षासाठी शूद्र जन्माला म्हणजे शूद्र योनीमध्ये जन्माला आले होते. मग आता या काळामध्ये यमराजाच्या स्थानावर आर्यमा हे विराजमान होऊन ते पाप्यांना योग्य असा दंडसुद्धा देत होते बरं का. राज्य प्राप्त झाल्यावर लोकपालासारख्या असलेल्या बंधूसह राजा युधिष्ठिर आपल्या वंश चालविणाऱ्या परीक्षिताला पाहून श्रेष्ठ राज्यलक्ष्मीमुळे आनंदात राहू लागले. याप्रमाणे पांडव गृहस्थ आश्रमाच्या व्यापात रमून गेले. त्याचबरोबर त्यांच्या लक्षातही आले नाही आपले आयुष्य संपत आले आहे. पाहता पाहता जी वेळ कोणी टाळू शकत नाही ती आली. परंतु काळाची गती जाणून विदुर धृतराष्ट्राला म्हणाला, महाराज, आता काळ तर मोठा कठीण आला आहे, तेव्हा झटपट येथून निघावे. हे राजा, सर्वसमर्थ असा काळ आता आपल्याला सर्वांच्या डोक्यावर गिरक्या घालून लागलेला आहे आणि ज्याला टाळण्याचा कोठेच कोणताच उपाय उरलेला नाही आता. कारण काळाच्या अधीन होऊन जीवाला अत्यंत प्रिय असलेला प्राणही बोलता बोलता निघून जातो बरं का. मग आता धन इत्यादी दुसऱ्या वस्तूची काय तर कथा आहे बरं.
आपले चुलते बंधू, नातेवाईक, पुत्र सर्व मारले गेले. आपले वयही झालेत. शरीर वृद्धत्वाची म्हणजे शरीर जे आहे वृद्ध झाले, वृद्धत्वाशी शिकार झालेला आहे. आपण दुसऱ्याच्या आश्रयाला येऊन राहिला आहात. पहा ना, या प्राण्याची जिवंत राहण्याची इच्छा किती प्रबळ असते बरं. आपण भीमाने दिलेले अन्न खाऊन कुत्र्यासारखे जीवन जगत आहात. ज्यांना आपण अग्नीत जाळून मारण्याचा प्रयत्न केलात, विषप्रयोग करून मारण्याची इच्छा केलीत, भरसभेत ज्यांच्या विवाहित पत्नीला अपमानित केलत, ज्यांची भूमी आणि धन हिसकावून घेतलेत, त्यांच्याच अन्नावर प्राणाचे पोषण करण्यात काय अर्थ आहे? अजूनही तुम्ही जिवंत राहू इच्छिता? ही तुमच्या मूर्खपणाची हद्द म्हणावी का काय? वृद्धापकाळाने गलित गात्र झालेले हे शरीर जुन्या वस्त्राप्रमाणे तुमची इच्छा नसली तरी क्षीण होत आहे बरं का. कारण शरीर हे कालगतीनं क्षीण होणारच, ह्या शरीराचा ऱ्हास होणारच. जरी इच्छा नसली तरी आता कुणाला तरुणपणातून म्हातारपणाकडे कुणालाच जावं वाटत नसते, तरीसुद्धा इच्छा नसताना सुद्धा शरीर म्हातारं व्हायलंय का नाही व्हायलं? असाच उपदेश विदुर करायला लागलाय. या शरीराने आता तुमच्या कोणताच स्वार्थ साधता येणार नाही, यात गुंतू नका. ममतेचे बंधन तोडून विरक्त बना. आपल्या सगळे सोयऱ्यांना नकळत शरीराचा त्याग करतो तोच खरा धीर पुरुष म्हटला जातो बरं का. स्वतःच्या समजानाने अगर दुसऱ्याने समजविल्याने जो या संसाराला दुःखरूप समजून त्यापासून विरक्त होतो ना, आपले अंतःकरण वश करून घेतो, हृदयात भगवंताला धारण करून संन्यास घेण्यासाठी घराच्या बाहेर पडतो, तो उत्तम मनुष्य होय बरं. याही पुढील काळ मनुष्याचे गुण कमी करणारा असेल, म्हणून आपण आपल्या कुटुंबियाच्या नकळत उत्तराखंडाकडे निघून जा. जेव्हा लहान भाऊ विदुराने अंध राजा धृतराष्ट्राला याप्रमाणे समजाविले, तेव्हा बांधवाच्या सुदृढ स्नेहपाश तोडून टाकून भावाने दाखविलेल्या मार्गाने धृतराष्ट्र निघाला. ज्याप्रमाणे वीरपुरुषांना लढाईच्या मैदानात आपल्या शत्रूंनी केलेल्या न्यायोचित प्रहारांनी सुखप्राप्ती होते, त्याप्रमाणे हिमालयाची यात्रा करण्याने संन्यास घेतलेल्यांना होत असते बरं का. अशा हिमालयाच्या यात्रेला आपले पतिदेव निघाले असे पाहून परमपतिव्रता सुलभ नंदिनी गांधारी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ चालू लागली.
आज अजातशत्रू युधिष्ठिराने प्रातःकाळी संध्यावंदन आणि अग्निहोत्र करून ब्राह्मणांना नमस्कार केला. तीळ, गायी, भूमी, सुवर्णाचे दान दिले. त्यानंतर जेव्हा तो गुरुजनांना वंदन करण्यासाठी राजमहालात गेला तेव्हा त्याला तेथे धृतराष्ट्र, विदुर आणि गांधारी दिसलेच नाही. युधिष्ठिराने खिन्न होऊन तेथे बसलेल्या संजयाला विचारले, संजया, माझे जे वृद्ध अंध काका धृतराष्ट्र कुठे आहेत बरं? पुत्रशोकाने पीडित झालेली दुःखी काकी गांधारी, माझे हितैषी चुलते विदुर कोठे गेले? धृतराष्ट्र तर आपले पुत्र आणि बांधव मारले गेल्याने दुःखी झाले होते. मीच कसा मंदबुद्धी पहा. माझ्याकडून काही अपराध घडलेला पाहून माता गांधारीसह त्यांनी गंगेत उडी तर घेतली नसेल ना? आमचे वडील पांडू यांचा मृत्यू झाला तेव्हा आम्ही लहान होतो. त्यावेळी या दोन्ही चुलत्यांनी कठीण प्रसंगी आम्हाला वाचविले. ते येथून कोठे निघून गेले बरं? सूत म्हणतात, आपले स्वामी धृतराष्ट्र दिसत नाहीत हे पाहून त्यांची कृपा आणि स्नेह यामुळे व्याकुळ झालेला संजय विरहाने अत्यंत कष्टी झाला होता. दुःखावेगामुळे युधिष्ठिराला काही उत्तर देऊ शकला नाही. त्याने हाताने अश्रू पुसले, स्वतःला सावरले. आपले स्वामी धृतराष्ट्र यांच्या चरणाचे स्मरण करीत तो युधिष्ठिराला म्हणतो. संजय म्हणतो, हे कुरुकुलनंदना, आपले दोन्ही चुलते आणि गांधारी यांची काय विचार केला यांची मला मुळीच कल्पना नाही. महाबाहो, त्या महात्म्यांनी तर मला परकेच केले. तेवढ्यात तुंबरू गंधर्वासह देवर्षी नारद तेथे आले. युधिष्ठिराने आपल्या बंधूसह उठून त्यांना नमस्कार केला आणि त्यांचा आदर सत्कारही केला. युधिष्ठिर म्हणाले, भगवन, माझ्या दोन्ही चुलत्यांचा मला ठाव ठिकाणा लागत नाही हो. ते दोघे आणि पुत्रशोकाने व्याकुळ झालेली बिचारी माता गांधारी कोठे गेली असावेत बरं? भगवन, या अथांग दुःख समुद्रातून नावाड्याप्रमाणे पार करणारे आपणच आहात. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, धर्मराज, तू कोणासाठीही शोक करू नकोस, कारण हे सर्व जग ईश्वराच्या अधीन आहे बरं. हे सगळे लोक आणि लोकपाल ज्याच्या आज्ञेचे पालन करतात तोच ईश्वर एका प्राण्याची दुसऱ्याची भेट करून देतो आणि तोच त्यांना विभक्तही बनवतो.
ज्याप्रमाणे मोठ्या दाव्याला बांधावे, छोट्या दोरीने नाकात व्यसन घालावे असे बैल आपल्या मालकाचे ओझे ओढतात ना, त्याप्रमाणे मनुष्यसुद्धा वर्णाश्रमादी अनेक प्रकारच्या नामांनी वेदरूपी दोरीत बांधलेले भगवंताच्या आज्ञेचे पालन करत असतात बरं. खेळाडूच्या इच्छेप्रमाणे क्रीडा साहित्याची जमवाजमन विल्हेवाट लागते, त्याप्रमाणे भगवंताच्या इच्छेनेच मनुष्याचा संयोग वियोग होत असतो बरं. तू लोकांना जीवरूपाने नित्य आणि देहरूपाने अनित्य अथवा शुद्ध ब्रह्मस्वरूपात नित्य अनित्य दोन्ही नाही असे मानले तरी कोणत्याही अवस्थेत मोहजन्य आसक्ती व्यतिरिक्त ते शोक करण्यास योग्य नाही. म्हणून धर्मराजा, ते दीन दुःखी चुलती अशा असहाय्य अवस्थेत माझ्याशिवाय कसे राहू शकतील? हा अज्ञानजन्य मनाचा विचार जे आहे तो सोडून दे. हे पंचमहाभूतांनी बनलेले शरीर काल, कर्म आणि गुण यांच्या अधीन आहे. अजगराच्या तोंडात सापडलेल्या मनुष्याप्रमाणे असलेले हे पराधीन शरीर दुसऱ्याचे संरक्षण कसे करू शकेन बरं? विनहातवाले, ज्याला हातच नाहीत किंवा हातावाले, गवत इत्यादी चार पायाच्या पशुचे आणि छोटे जीव मोठ्या जीवाचे आहार आहेत. अशा प्रकारे एक जीव दुसऱ्या जीवाच्या जीवनाला कारणीभूत होत असतो. हे राजा, जीवाची ही जी अनेक रूपे आहेत त्यांच्या बाहेर आणि आत एकच स्वयंप्रकाश व सर्वांचा आत्मा भगवान मायेच्या द्वारे अनेक प्रकाराने प्रगट होत आहे आणि त्या ईश्वराला तू पहा. महाराज, सर्व प्राण्यांना जीवदान देणारे तेच भगवान यावेळी या पृथ्वी तलावर देवाचा द्रोह करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी कालरूपानं अवतीर्ण झाले आहेत. त्यांनी देवतांचे काम पुरे केले आहे, उरलेले काम पुरे करण्यासाठी थांबले आहेत. जोपर्यंत ते प्रभू येथे आहेत तोपर्यंत आपण येथे थांबावे. हिमालयाच्या दक्षिण भागात जेथे सप्तऋषींच्या प्रसन्नतेसाठी गंगा मातेने स्वतःला वेगवेगळ्या सात धारात विभागले आहे, ज्याला सप्तस्रोत असे म्हणतात, तेथे ऋषीच्या आश्रमात धृतराष्ट्र पत्नी गांधारी आणि विदुर यांच्याबरोबर गेले आहेत. तेथे ते त्रिकाल स्नान आणि विधिपूर्वक अग्निहोत्र करतात. आता त्यांच्या चित्तात कोणत्याही प्रकारची कामना उरलेली नाही.
ते फक्त पाणी पिऊन शांत चित्ताने तेथे राहत आहेत. आसन सिद्ध करून प्राणांना वश करून घेऊन त्यांनी आपल्या सहाही इंद्रियांना विषयापासून मागे खेचले आहे. भगवंताचीच धारणा केल्याने त्यांचे तम, रज आणि सत्व गुणांचे दोष नाहीसे झाले आहेत. त्यांनी अहंकाराला बुद्धीशी जोडून त्याला क्षेत्रज्ञ आत्म्यामध्ये लीन केले आहे. घटाकाश महाकाश विलीन होते ना, त्याप्रमाणे क्षेत्रज्ञाला सर्व अधिष्ठान असलेले ब्रह्माशी एकरूप केलं आहे. त्यांनी आपली सर्व इंद्रिय आणि मन ताब्यात आणून सर्व विषयांना बाहेरच्या बाहेर परतविले आहे. मायेमुळे होणाऱ्या गुणांच्या परिणामांना सर्वथैव मिटवून टाकले आहे. सर्व कर्माचा संन्यास करून वठवलेल्या वृक्षाप्रमाणे राहिलेल्या त्यांच्या मार्गात तू विघ्न आणू नकोस. हे धर्मराजा, आजपासून पाचव्या दिवशी ते आपल्या शरीराचा त्याग करतील. ते शरीर जळून भस्म होईल. गार्हपत्य इत्यादी अग्निद्वारा पर्णकुटीसहित आपल्या पतीचा देह जळत असलेला पाहून बाहेर उभी असलेल्या साध्वी गांधारी सहगमन करण्यासाठी त्या अग्नीत प्रवेश करील. धर्मराजा, हे आश्चर्य पाहून हर्षित पण वियोगामुळे दुःखित झालेला विदुर तेथून तीर्थयात्रेसाठी निघून जाईल. एवढे बोलून देवर्षी नारद तुम्बरू गंधर्वासह स्वर्गाकडे गेले. युधिष्ठिराने त्याचा उपदेश ऐकून शोकाचा त्याग केला. अशा रीतीनं धृतराष्ट्र आणि गांधारी ह्यांनी आपलं जीवनकाल इथं संपवलेला आहे. अध्याय 13वा समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.